गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आम्ही अ, नाश्त्याला मम्मीला पाव आणलाय आणि चपात्या गरम केल्या. रात्री चपात्या होत्या त्याच गरम केल्या आणि खातोय. तर या नाश्त्याला. झाली आज डोकं धुतलं, आज सोमवार आहे त्यामुळे डोकं धुतलं. आता कामं करते पटापटा.
जेवायला हम्म, डाळ आणि भात आणि
कोबीची भाजी.
फ्लावर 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 बनवलंय.
सॉरी, फ्लावर. दुसऱ्या ठिकाणी काय नाही.
दी भाजीमध्ये चुकली.
तिनेच बनवली.
मी बनवली.
माहिती.
माहिती आहे ना. कामं झाली, आता जेवाय बसले आणि विघ्नहर्ता लावले. या सगळ्यांनी जेवायला
थोडं मीठ पड गं बाळा.
पण आणलं तर बट व्हिडिओ नाही काढला. तर आता आम्ही शेव आणि
दीदीनं पाहिजे.
हम्म, तर चटणी आणि शेवसोबत खातोय. मंचुरियन खाऊन घेतलंय. आणि परीची हालत जरा ही झाली आहे. ती का बघती का की तिने ती दूध होतं ना, ते घाण होतं ना दूध, म्हणून ती ते पिलं, त्याच्यामुळे तिला उलटी व्हायला लागली. म्हणून ते असं तोंडात ना तिचं पाणी पाणी निघतंय. आज लय खराब आहे तिची तब्येत.
पण तुला दीदी आलं पाणी पाहिजे.
हम्म.
ऍक्शन. मैं नागिन हूँ. कर की. तर बघा आता जेवणाची तयारी चालू आहे आमची. तर काही दिवसभर शूट केलं नाही, माझी तब्येत खरंच बिघडलेली लय.
मी.